आपण अ, वडवणी तहसीलमध्ये बिस्किट वाटप केलेले आहेत. काय संदर्भ आहे आणि काय सांगा?
काल माझ्या नेते आदरणीय सन्मानाने मी ज्यांना माझं सर्वस्व म्हणतो आणि आज मी जो काय आहे किंवा आज माझं मला जी काय समाजात असेल किंवा राजकारणात जी किंमत असेल अशा सीमाताई रामदासजी आठवले यांची काल राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक दिल्ली येथे संपन्न झाली आणि त्या बैठकीत त्यांची महिला आघाडीच्या मुख्य मार्गदर्शक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय सल्लागारपदी निवड झाली. याचा जल्लोष म्हणून किंवा एक आपला आनंद साजरा म्हणून आज जो दिव्यांगांचा वडवणी शहरात कॅम्प लागला होता त्या कॅम्पमध्ये जे दिव्यांग बांधव वृद्ध बांधव आले आहेत त्या बांधवांना अन वेस्टेज खर्च किंवा अनार्थ खर्च टाळून बिस्किटांचं वाटप केलं आहे. डबल करायचं
हा, निवडीच्या संदर्भात कुठली आतिषबाजी वगैरे काही केली का किंवा काय वाटलं का?
नाही. नाही, निवडीच्या संदर्भात कुठली आताशबाजी केली नाही. अनाधिकृत खर्च टाळून आज ह्या दिव्यांगां किंवा वृद्धांचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे आज ह्या ऑफिस तहसील कार्यालयामध्ये निवडीच्या संदर्भात बिस्किटाचे वाटप केले आहे.
काय कसा कसा वाटला, काय आनंद वाटला त्याच्यामध्ये?
याच्यात इतका खूप मोठा आनंद वाटला की आज खऱ्या अर्थाने मला सीमाताईंना एक गिफ्ट दिल्यासारखं वाटलं की वडवणी शहरात अपंगाचा कॅम्प आहे आणि त्या कॅम्पमध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे लाभार्थी त्या कॅम्पचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने एक मला एक आगळी वेगळी कल्पना सुचली की आज खरंच बाबा सीमाताई, आज नेमकं सीमाताईंचं मुंबईत आगमन पण होत आहे आणि त्यांची आम्हाला शिकवण आहे की बाबा कुठलाही आणि अधिकृत खर्च न करता गोरगरीब लोकांची सेवा करा.
या दादा, दादा घ्या.
इकडे
इकडे बघा दादा.
इकडे बघा.
बिस्किट वाटप. चांगलं.
आम्हाला पगार तरी लावायचा ना, तुमच्या बिस्किटा खाऊन काय उपयोग आहे आम्हाला? इतक्या पैशाने काय होते? पाच पाच रुपये.
द्या ह्याला द्या.
आतमध्ये काही लाभार्थी बसले असतील.
काम करताना नाही सर, खाताना.
जवळचं दिसतंय का आमचं?
आधार कार्ड दे.
ते दिसतंय का सरपंच? बघा. हा? किती ते? त्याचा तोल कुणीकडे आहे? आता?